श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, <clears throat> जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे धुलिका वंदन, अर्थातच धुळवड ज्याला म्हणतात, त्या सगळ्यांना आपल्या सर्वांना धुलवडीच्या खूप खूप शुभेच्छा. खरं तर धुलवड याचा अर्थ काय, तर आदल्या दिवशी जो आपण वाईटावर विजय मिळवून चांगल्या शक्ती निर्माण केलेली असते, त्या होळीची राख अंगाला लावून आंघोळ करणे याला म्हणतात धुलिका वंदन. कृष्ण प्रतिपदेस हा जो दिवस आहे हा साजरा केला जातो. मात्र त्याची ट्रेंड काही वेगळीच निघालेली आहे की या दिवशी मांसाहार करायचा, दारू प्यायची, विचित्र म्हणजे पार्ट्या करायच्या. आपल्या हिंदू सणांमध्ये कुठल्याही सणाला या दिवशी तुम्ही मटण किंवा नॉनव्हेज खा किंवा दारू प्या असं कुठंही शास्त्रात लिहिलेलं नाहीये. पण दुर्दैवानं गतहारी अमावस्या, ज्याला नाव पडलं गटारी अमावस्या, आणि धुलिवंदन हे 2 दिवस लोकांनी याचा अर्थच असा घेतलाय की या दिवशी अशा प्रकारे एन्जॉय करायचा. एन्जॉयचा अर्थ तुम्ही लोकांना आनंद द्या, त्याबद्दल काही हरकत नाहीये. पण माझं नेहमीच तुम्हाला सांगणं असतं की मुक्या जनावराचा जीव घेऊन घेतलेला आनंद केवळ आणि केवळ आपल्याला पाप देतो. दुसरं म्हणजे ड्रिंक्स, दारू घेणं, म्हणजे जी लोकं व्यसन करतात त्यांच्या आयुष्यामध्ये तर काही कालावधीनंतर, म्हणजे आपलं जोपर्यंत एक वय असतं ठराविक, 30 असेल, 40 असेल, त्या वयापर्यंत त्या गोष्टी माणसाला असं वाटतं मी घेतो पण मी फिट आहे. पण त्यानंतर ज्या काय म्हणतात त्याला समस्या निर्माण होतात ड्रिंक्समुळे, कुठल्याही व्यसनामुळे, नुसतं ड्रिंक नाही, तंबाखू असेल, गुटखा असेल, मावा असेल, सिगारेट असेल, कुणाला ड्रग्सचं व्यसन असतं, कुणाला काय, म्हणजे व्यसन हेच मुळात वाईट आहे. ते अगदी चहाचं असेल तरी आणि ते बाकी असेल तरी, अतिरिक्त प्रमाणामध्ये व्यसन म्हणजे काही लोक मिलिटरी मॅन वगैरे असतात, ते महिन्यातनं 2दा 3दा घेतात, त्यांना ते अलाउड आहे, त्यांना ते कंपल्सरी आहे, ती गोष्ट वेगळी. पण काही लोक असे असतात जे एकही दिवस असा काढू शकत नाहीत की ते ड्रिंक करत नाहीत किंवा एखादं व्यसन करत नाहीत. आणि घरामध्ये काही लोक <clears throat> त्या व्यसनाच्या पैशात घरात आपल्या किती गोष्टी भागू शकतात, किंवा तुम्ही तुमच्या लहान मुलांना काय आदर्श द्याल जेव्हा तुम्ही ड्रिंक घेऊन घरी जाता, एखादी घाणेरडं व्यसन करून घरी जाता, तेव्हा तुम्ही तुमच्या मुलांपुढे काय आदर्श ठेवाल, हे पण थोडंसं लक्षात घ्या. म्हणून धुलिवंदन किंवा गतहारी अमावस्या, इतका गतहारी याचा अर्थ इतका सुंदर आहे, त्याला पण लोकांनी गटारी अमावस्या नाव पाडून टाकलंय. खरंच का दुर्दैव वाटतं की आपली हिंदू संस्कृती खूप चांगली आहे, आपलं हे कल्चर नाहीये, पण लोकांनी याला वेगवेगळी नावं देऊन स्वतःच्या एन्जॉयसाठी खूप चुकीचं केलेलं आहे. त्यामुळे मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, म्हणजे आपल्या स्वामी सेवेकऱ्यांना तरी विनंती करते जास्तीत जास्त प्रयत्न करा. मी बंद करा म्हणणार नाही, कारण कुठलीही गोष्ट पटकन सोडणं शक्य नसतं. ती घेणं खूप सोपं असतं, पण सोडणं अवघड असतं. मांसाहार जर रोज करत असाल तर आठवड्यातनं एकदा असं करत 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 तो कमी करा. कुठलेही तुम्हाला तंबाखू, सिगरेट, मावा, गुटखा, पान, चहा हे जरी व्यसन असेल तरी ते तुम्ही कमी कमी करत आणा. तुम्ही रोज घेत असाल तर तुम्ही 8 दिवस, 15 दिवस, महिना असं करत करत ते कमी आणा. म्हणजे तुमच्या शरीराला ती जी सवय झालेली असते ती पण <clears throat> दूर होईल आणि तुम्ही एक छान व्यक्ती पण बनाल. म्हणजे अर्थातच प्रत्येक व्यक्ती चांगली असते, पण या अशा गोष्टींमुळे कुठेतरी काहीतरी फिसकटतं, मग आजार पण येतं, मग दवाखाने येतात. अशामध्ये कोरोना काळामध्ये बघा, जी जी लोकं अशी ड्रिंक वगैरे करत होती त्यांना कोरोना झाले, त्यांची इम्युनिटी पॉवर इतकी लो झाली की अशामध्ये त्यांचे मृत्यू झाले. त्यासाठी आपण आपली इम्युनिटी पॉवर चांगलं खाऊन, चांगलंचा अर्थ काय, भरपूर पालेभाज्या, भरपूर फळं, दूध, ड्रायफ्रुट्स हे खाऊन आपल्याला आपले इम्युनिटी पॉवर वाढवायची आहे. मांसाहारानं कुठलीही इम्युनिटी पॉवर वाढत नाही. खरं तर थोडंसं विषयांतर झालं, पण कधी कधी गरजेचं असतं. आज धुलिवंदन आहे, सगळेजण निवांत असाल, सरकारी सुट्टी आहे आणि खास करून दादा लोक माझा व्हिडिओ ऐकतात, त्यांच्यावर थोडा जरी परिणाम झाला माझा व्हिडिओ ऐकून की तुम्ही मला म्हणता की ताई, मला बऱ्याच दादा लोकांचे पण फोन येतात की ताई खूप कर्ज झालंय, ताई आम्ही खूप म्हणजे संकटात आहोत. तर थोडा विचार करा की तुमची लक्ष्मी अशा चुकीच्या मार्गाने जात आहे का? लक्ष्मी नेहमी रुसते जी लोक मांसाहार करतात, म्हणजे चुकीच्या दिशेला जिकडं आपला पैसा जातो की एखादी काय म्हणतात तर आम्हाला तर ते बोलता येत नाही, कोंबडी आणताय, बकरा आणताय, मासे आणताय, त्याची हत्या करून ती घरी आणताय, ते तुम्ही शिजवताय, तुमच्या घरातच देवघर आहे, देवांपर्यंत ते पोचतंय, म्हणजे आपोआपच अख्ख्या घरात ते व्हायब्रेशन निर्माण होतंय. तुम्ही तुमचा पैसा जुगार खेळायला घालवताय, तुम्ही तुमचा पैसा व्यसन करायला घालवताय. तर लक्ष्मीला या गोष्टी अप्रिय आहेत. अशा घरामध्ये अलक्ष्मी नांदते. सगळं असून घर सुनं सुनं वाटतं. अगदी महालात राहत असाल तुम्ही तरी घरात तो आनंद नसतो. म्हणून व्यसन नसावं, व्यसनापासून लांब राहा. ही माझी तुम्हाला दादा लोकांना कळकळीची विनंती आहे की व्यसनापासून लांब राहा. एक कुठलीही गोष्ट ना थोडीशी प्रमाणात असली तर ठीक असतं, पण आपल्या फॅमिलीला त्रास देऊन किंवा आपल्या कुटुंबियांना त्याची हानी पोचते, आपली मुलं ते बघतायत, आपली मुलं पण ते शिकतील, ह्याचा थोडासा विचार करा. तर आजच्या दिवशी मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे. धुलिवंदनाचा अर्थ सांगायला गेले आणि 5 मिनिटाचं विषयांतर झालं, हरकत नाही. 3 उपाय सांगणार आहे आणि खूप सुंदर उपाय सांगणार आहे. पुन्हा एकदा हे उपाय करताना काय काळजी घ्यायची तेही उपाय करतानाच मी सांगणार आहे. सगळ्यात पहिला उपाय आहे, या उपायामुळे तुमचे सगळे ग्रह सुधारतील आणि तुमची खूप जास्त प्रगती होईल. तुम्हाला खास करून काय करायचंय, जी व्यक्ती घरातली कमवती, तुम्ही स्त्री पुरुष दोन्ही असाल किंवा दोघांनी पण, पती पत्नी दोघांनी पण, पूर्व दिशेला घराच्या तोंड करून जेवायला बसायचं. पूर्व दिशेला तोंड करून जेवायला बसायचं आणि जेवताना म्हणजे जेवणाचा पहिला घास घेण्याआधीच म्हणायचंय धन्यवाद मला तुम्ही म्हणजे देवाला धन्यवाद मानायचे. तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या गुरुला मानता किंवा जी तुमची कुलदेवी आहे त्या कुलदेवीचे आभार मानायचे की धन्यवाद, मला तू दोन वेळचं माते खायला देतेस, माझ्या घराला संपन्नता, सुख समृद्धी देतेस, त्याबद्दल धन्यवाद. असं तुम्ही दिवसातून दोनदा तीनदा जितक्या वेळा जेवण करता, शाकाहारी जेवण करता, त्यावेळेस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय ओळीने 40 दिवस करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला ओळीने 40 दिवस शाकाहार करावा लागेल. शाकाहारी व्यक्तींसाठी हा उपाय माझ्यासारखीसाठी हा उपाय खूप सोपा आहे. मी केलेला आहे आणि करते पण, म्हणजे मी 40 दिवस नाही, मी ऑलरेडी नेहमीच करते आणि तुम्ही पण करा. म्हणजे जेवताना कधीही गप्पा मारणे, टीव्ही बघणे, हसणे हे चुकीचे आहे. तर जेवताना नामस्मरण करणे मनात किंवा देवाचे धन्यवाद मानणे, त्या चतकोर अर्ध्या भाकरीसाठी, पोळीसाठी काही छोटे छोटे मुलं व अपंग, वृद्ध दिवस दिवसभर भीक मागत असतात, तेव्हा कुठं जाऊन त्यांना अर्धी पाऊण भाकरी मिळते आणि ती भाकरी ते संपूर्ण कुटुंबात पाण्यात बुडवून खातात. अशा व्यक्ती मी बघितल्या आहेत आणि अशा व्यक्तींना हाताने जेवण मी दिलेलं आहे. म्हणजे माझ्या ते स्वभावातच आहे, माझ्या घरातल्या सुद्धा सगळ्यांना माहिती आहे ही गोष्ट की असं जर कुठं आढळलं तर मी जेवण दिल्याशिवाय येत नाही. त्यामुळे त्या जेवणाची किंमत करा आणि जेवताना नेहमी आभार व्यक्त करा. दुसरी गोष्ट, आपण जेवतो आता आमच्या लोकांमध्ये हे शास्त्र म्हणजे ब्राह्मण लोकांमध्ये हे जास्त पाळलं जातं, पण खरं तर सगळ्यांनी पाळण्यासारखी ही गोष्ट आहे आणि ही महत्त्वाची गोष्ट आहे. जेवत्या ताटामध्ये कधीही हात धुवायचा नाही. कधीही आपण ज्या ताटात जेवतो त्या ताटामध्ये हात धुवायचा नाही. खूप चुकीचं आहे. उठायचं, बेसिनमध्ये म्हणजे सिंकमध्ये ताट ठेवायचं, त्यातलं खरकट, पुरुष असाल, स्त्री असाल, मुलगा असाल, मुलगी असाल, आपल्या आपल्या हातानं काही थोडेसे जे राहतं आपलं कढीपत्ता वगैरे काय असेल ते जिथं ती पिशवी असते खरकट्याची किंवा डस्टबिन असतो ठेवलेला छोटा वेगळा, ताट टाकायचं, ताट स्वच्छ नुसतं धुवायचं म्हणजे विसळायचं आणि मग हात धुवायचा. त्यानंतर बेसिनच्या इथे येऊन चुळा भरायच्या आणि मग आपलं जेवण संपलं असा आपण त्याचा अर्थ मानायचा. त्याचप्रमाणे आपल्या ताटाच्या आजूबाजूला खरकटं कधीही सांडून द्यायचं नाही. सांडलं तर ते त्वरित उचलायचं जेवण झाल्या झाल्या <clears throat> आणि ते व्यवस्थित पिशवीत वगैरे टाकायचं. खूप बायका काय करतात असं जेवलो, आता बऱ्याच कुटुंबाकडं जेव्हा आम्ही जातो, म्हणजे मी जाते तेव्हा मी ते बघते आणि त्यांना लगेच सांगते. मला विचारतात लोक, मी सांगते की जेव्हा आपण जेवतो, भाताची शीतं, पोळीचे तुकडे लहान मुलांकडून असं पडलेलं असतं, अशा वेळेस डायरेक्ट झाडून ते अन्न कधीही काढू नका, कारण अन्न ह्या अन्नासाठी दाही दिशा माणूस फिरतो आणि ते डायरेक्ट कचऱ्यात कधीही टाकू नका. तर जेव्हाच तुमच्या सगळ्यांचं जेवण होतं, खरं तर ही शिस्त लावा की प्रत्येकानं प्रत्येकाचं खरकटं उचलायचं. बिचारी ती माऊली स्वयंपाक करते, तिनं सगळ्यांचं उष्ट खरकटं काढावं असं कुठंच लिहिलेलं नाहीये. तर ते खरकटं आपल्या आपल्या हातानं उचला, किंवा जर एखादी तुमच्या घरातली स्त्री शेवट हे काम करते तर तिनं हातानं ते खरकटं उचलावं, स्वच्छ पाण्यानं फरशी पुसून घ्यावी आणि मग तुम्ही झाडून घेत असाल तर झाडून घ्यावं. सामान्य चूक आहे, पण याचे दुष्परिणाम खूप होतात. आता दुसरं सांगते तुम्हाला की बेडवर बसून कधीच जेवण करायचं नाही. बऱ्याच जणांची ती एक फॅशन ठरली आहे, बेड टी, बेडवर बसून जेवण, सोफ्यात बसून जेवण. नाही, माता लक्ष्मीचा अनादर होईल, माता अन्नपूर्णेचा अनादर होईल असं कधीच वागायचं नाही. नेहमी आपण शक्यतो जर तुमचा राहू खराब असेल तर तुम्ही किचनमध्ये बसून जर जेवण केलं म्हणजे स्वयंपाकघरात, तर तुमचा राहू खूप स्ट्रॉंग होतो आणि आयुष्यातल्या निम्म्या अडचणी कमी होतात. शक्यतो डायनिंग टेबलवर न बसता खाली मांडी घालून ज्यांना ज्यांना बसता येतं त्यांनी खाली मांडी घालून व्यवस्थित बसून जेवण करावं. बसताना सुद्धा खाली आसन घ्यावं, डायरेक्ट जमिनीवर शक्यतो बसू नये. ही जुनी लोकं बघा, एक पाट बसायला असायचा, एक पाट ताटाला असायचा. किती आदरपूर्व त्यांचं जेवण असायचं की ताटाला पण खाली नाही आणि व्यक्तीला पण खाली नाही, त्याच्याभोवती रांगोळी असायची. ते दिवसच निघून गेले बघा, की आता आमच्याकडे केळवण असतं किंवा काय, कुणाला जेवायला बोलवलं की आजही आम्ही रांगोळी वगैरे काढतो. पण आता ती संस्कृती इतकी निघून चालली आहे की रेडीमेड रांगोळ्या, कुठं मण्यांच्या रांगोळ्या, कुठं फुलांच्या रांगोळ्या अशा घातल्या जातात आणि सगळ्या पूर्वीच्या त्या कल्पनाच निघून गेलेल्या आहेत. म्हणजे हे खरं तर परत परत आल्या पाहिजेत संस्कृती या, की जेवणाला ती आदर देणं, जेवणाला ती किंमत देणं हे आपलं काम आहे. म्हणून बेडवर बसून शक्यतो जेवू नका. ज्यांना अगदीच खाली बसता येत नाही त्यांनी खुर्ची घ्या.
जेवायला बसताना वदनी कवल घेता एकदा तरी दिवसातून म्हणा. आपल्या शाळेमध्ये मुलांना शिकवलं जातं बघा, वदनी कवल घेता नाम घेता फुकाचे. हे जे म्हणणं आहे हे ठीक आहे, तुम्हाला हे नाही ना जमत श्रीराम जय राम जय जय राम किंवा श्री स्वामी समर्थ आणि मग जेवण करा. देवाचं नामस्मरण शाकाहारी जेवताना देवाचं नामस्मरण करून जेवण करा, त्यामुळे तुम्हाला ते पचेल पण आणि तुमच्यावर कायम देवांची, लक्ष्मी मातेची, अन्नपूर्णेची कृपा राहील. त्याचप्रमाणे जेवण करताना बऱ्याच लोकांना इथपर्यंत बोटं तोंडात घालण्याची म्हणजे हे अशी प्रक्रिया करण्याची सवय असते. चुकूनही करायचं नाही. मी सांगते ते लक्षात घ्या आणि तसं तसं करा. त्याचप्रमाणे एक बोट काढून का सवय असती माहीत नाही, निरीक्षण करा. असं जेवायचं, एक बोट निवडायचं आणि असा भात खायचा. एक बोट कुठं काढून कशाला काढून ठेवतात माहीत नाही, पण एक बोट काढतात आणि असं असं बोट निवडून सुद्धा कधी जेवायचं नाही. दक्षिण दिशेला तोंड करून कधीही जेवायचं नाही, खूप जास्त आजारपण मागं लागतं. त्यानंतर जेवण झाल्यानंतर तुम्ही खडीसाखर आणि बडीशेप याचं हे करायचं, म्हणजे थोडीशी बडीशेप आणि खडीसाखर किंवा बडीशेप आणि गूळ खायचा, यामुळे पण अन्नाचे चांगल्या प्रकारे पचन होते. जेवण झाल्यावर शतपावली, 100 पावले रात्री रोज चालल्यावर मगच झोपायचं. जेवण झाल्यावर स्त्रियांनी कट्टा, भांडी एकदम स्वच्छ ठेवायचं आणि कट्ट्यावर एका चांदीच्या निरांजनात कापूर जाळायचा. या उपायामुळे घरामध्ये बरकत राहते, प्रगती राहते आणि कायमच तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तसं तर या विषयावर बोलण्यासाठी माझ्याकडे अजून खूप काही आहे, पण आपल्याला व्हिडिओचं एक थोडंसं हे असतं की आता 15 मिनिटाचा बोलता बोलता व्हिडिओ झाला, पण आज सुट्टी आहे, तुम्ही निवांत ऐकाल, आज नाही ऐकलात उद्या ऐकाल, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला का नक्की सांगा आणि यातल्या कोण काय चुका करतो, हो ताई आमच्याकडून होतात, हेही नक्की सांगा. आपल्याकडून झालेल्या चुका आपण स्वीकार करून आपण त्यामध्ये बदल केला तर खूप चांगलं घडतं. खूप पूर्वी म्हणजे आत्तापासून 15 एक वर्षापूर्वी मला सुद्धा बेडवर बसून जेवायची सवय होती आणि तेव्हा घरामध्ये खूप वाईट दिवस आले होते. म्हणजे खूप वर्ष झाली त्याला, अखिलेश छोटा असताना. त्यानंतर एकदा आई आली अचानक आणि तिनं मला सांगितलं की बेडवरून पहिली खाली बस, कधीही बेडवर बसून जेवू नये. मला माहीत होतं बसू नये, पण माझ्याकडून बसलं जायचं. म्हणजे मी इतकी दमायचे कामाने, जिथं मी जॉबला जायचे तिथून आल्यावर की मला खाली मांडी घालून बसायची पण ताकद नसायची. मग पटकन ताट घ्यायचं आणि असं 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 ते घाईघाईनं जेवायचं. तर नाही, जेवणाला आदर द्या, जेवणाचा आदर करा, जेवणाची किंमत करा. जगामध्ये असंख्य लोक भुकेलेले असतात, आपल्याला दोन वेळचं जेवण मिळतं. देवाचे आभार माना, झोपताना आभार माना, उठताना आभार माना, जेवताना आभार माना. 40 दिवस रोज आभार मानून बघा, तुमची परिस्थितीचा कायापालट होईल. हे मी तुम्हाला अगदी लिहून देते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती.
उद्या परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. त्याचप्रमाणे होलिका दहनचे कालचे राखेचे उपाय जे आहेत त्या कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले, जे आज करायचे तेही आठवणीनं सगळ्यांनी करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.